आम्ही साखर संचालकांना इशारा दिला होता अठ्ठावीस ऑक्टोबरला. मागील ऊसाचा हिशोब आर एस एफ प्रमाणे एकाही कारखान्यानं दिलेला नाही असं साखर संचालकांनीही कबूल केलेलं आहे. शुगरकेन ॲक्ट एकोणीसशे सहासष्टनुसार मागील वर्षाचा हिशोब दिल्याशिवाय आर एस एफनुसार कारखाने सुरूच करता येत नाही आणि त्यांना परवानाही देता येत नाही. मग कारखाने का सुरू आहेत? हा पहिला नियम आहे. दुसरा नियम, कारखाने सुरू करण्यापूर्वी किमान पंधरा दिवस अगोदर स्थानिकच्या किमान दोन वर्तमानपत्रातून किती दर द्यायचा हे जाहीर करायचा देखील कायदा आहे. मग कायद्याचा भंग कारखानदारांनी केला आहे. आज कालपासून काही कारखाने जाहीर करायला लागले. या विरोधात साखर संचालकांना आम्ही बैठक घेण्याचा आदेश दिला होता. काल बैठक झाली जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात, परंतु त्यात ठोस तोडगा असा काही निघाला नाही. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी एफ आर पी द्यावी लागेल एवढंच बोलले, पण मागील हिशोबाचं काहीही बोललेलं नाही. मागील वर्षी साखरेला सरासरी एकोणचाळीसशे रुपये दर मिळालेला आहे. त्यामुळं आम्ही मागणी केली की यावर्षी एफ आर पी अधिक किमान दोनशे रुपये साखर कारखानदारांनी द्यावे, ते देऊही शकतात. शिवाय उपपदार्थांनाही चांगले दर मिळालेले आहेत. मी एकाच कारखान्याचे इथं दाखवत आहे, दत्त शिरोळच्या उपकारखान्याचं चोवीस तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीसचं काढलं तर त्यांना एकशे चौतीस टक्क्यांनी पैसे जास्त मिळाले उपपदार्थातून. मग उपपदार्थातील वाटा अधिक साखरेतून विकलेल्या जादा रकमेतला वाटा हिशोब द्यावा आणि सा शेतकऱ्यांना किमान मागील हंगामातला आमचा रुपया असो नाही तर दोनशे रुपये असो तो हिशोब देऊन कारखाने त्यांनी चालू करावे. हा नियम काय कारखान्याने पायदळी तुडवलेला आहे. यासाठी आज आम्ही जय शिवराय संघटना असेल, किसान मोर्चा असेल, आप पार्टी असेल, बळीराजा पार्टी आहेत, संभाजी ब्रिगेड आहेत, किसान आणखीन अशा शेकाप आहे, ह्या सर्व संघटनांना घेऊन गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबरपासून साखर प्रादेशिक सहसंचालक साखर kolhapur यांच्या कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. त्यांची जबाबदारी आहे. तिथं इशारा दिला याचं कारण हा सगळा हिशोब घेऊन सादर करायची जबाबदारी ह्या कार्यालयाची आहे. त्यांनी हलगर्जीपणा केलेला आहे, त्यांनी डोळेझाकपणा केलेला आहे. त्यामुळे त्यांच्या कार्यालयासमोर बसून जोपर्यंत हा आमचा हिशोब देणार नाही तोपर्यंत आम्ही तिथून ठिय्या आंदोलन करणार, परत आंदोलनाचा उग्र इशारा आम्ही देणार आहोत, याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.